नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज झालेला गट क मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा पेपर आहे आणि त्याचे मराठीची संभाव्य उत्तरं काय असू शकतात, सो त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. सो आपण लगेचच स्टार्ट करूया. कमीत कमी वेळात तुम्हाला फक्त उत्तरं बघायची आहेत. सो स्टार्ट करूया. आणि अतिशय सोपा पेपर, एक दोन प्रश्न सोडले आणि पॅसेजचे दोन प्रश्न सोडले तर काहीच कन्फ्युजिंग नाही असे प्रश्न आहेत. पण पेपरच्या वेळची परिस्थिती आपली अशी असते की आपल्याला सोप्या सोप्या गोष्टी पण दिसत नाहीत, येणारी उत्तरंसुद्धा आपल्याला कळत नाहीत. सो त्यामुळे आपल्या सिली मिस्टेक पण होऊन जातात. हा सेट बी आहे, टेलिग्रामवर आलेला पेपर होता, सो मी त्याची उत्तरं काढलेली आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, साटेलोटे या शब्दाचा प्रकार पुढीलपैकी कोणता? तर ही फक्त संभाव्य उत्तरं माझ्या याच्यानुसार आहेत. अंशाभ्यस्त शब्द असायला पाहिजे तो साटेलोटे, कारण एक वर्ण बदलून आलेला आहे. खालील वाक्याचा प्रकार सांगा. नद्यांना प्रचंड पूर आला, तुम्हाला हायलाईट केलेली उत्तरं दिसत आहेत. नद्यांना प्रचंड पूर आला तर हे प्रश्न नाहीये, आज्ञा नाहीये, नकारार्थी नाही, काय असायला पाहिजे? विधानार्थी वाक्य असायला पाहिजे. पुढीलपैकी विधानार्थी वाक्य कोणता आहे? याच्यात आयोगाने भरपूरच वाक्यांचे प्रकार म्हणजे आयोगाने खूप सिरियसली घेतले आणि सहा सात प्रश्न सगळे वाक्यांच्या प्रकारावर टाकलेले आहेत. सो वादळामुळे फार विनाश झालेला आहे हे एक विधान आहे. त्यानंतर पहिलं तर संकेतार्थी आहे, दुसरं पावसात खेळू नको आज्ञार्थी आहे, चौथं जे आहे ते केवल प्रयोगी वाक्य आहे. त्यानंतर पुढीलपैकी मिश्र वाक्य कोणते? तर जेव्हा राज्यांनी राजांनी गमिनी कावा करायचे ठरवले तेव्हाच खानाचा पराभव निश्चित झाला, जेव्हा तेव्हा. सो ते काय असायला पाहिजे? संकेतार्थी असायला पाहिजे, मग ते मिश्र वाक्यामध्ये जाईल. दुसरं किंवा आहे, त्यानंतर किंवा म्हणजे विकल्प म्हणजे संयुक्त, त्यानंतर आणि आहे संयुक्त आहे, आणि व आहे म्हणजे संयुक्त आहे. पुढीलपैकी प्रत्यय साधित शब्द कोणता? तर वाढपी आहे, तर वाढप या शब्दाला ई प्रत्यय लागलाय आणि तो वाढपी बनलेला आहे. ठीक आहे, बाकी सगळे शब्द आहेत म्हणजे सिद्ध शब्द आहेत. त्यानंतर पॅसेज आहे, पॅसेजची उत्तर बघा. कोऱ्या मनाची माणसे नात्यात तणाव निर्माण करतात जेव्हा त्यांच्या घरात सुबत्ता असते परंतु मानसिक दारिद्र्यही असते त्यांच्या मनामध्ये. सो त्यामुळे, आणि त्याचं उत्तर इथेच आहे पॅसेजमध्ये तुम्हाला दिसत असेल. घरात सर्व प्रकारची सुबत्ता असूनही कोऱ्या मनाची माणसं नात्यामध्ये तणाव उत्पन्न करतात. त्यांच्या घरात कितीही नेत्रदीपक रोषणाई असली तरी घरातील काही माणसांची मने उपेक्षेने वंचनेने काळोखलेलीच असतात. सो तो त्याचं उत्तर तिथे आहे. पुढचं आहे, मराठी संतांनी दिवाळीचा संबंध कशाशी जोडलेला आहे? तर आत्मानंदाशी हे पहिल्या वाक्यामध्ये दिलेलं आहे आणि थोडं दोन तीन वाक्य पुढे आलात तर तुम्हाला इथे कळेल की दिवाळीचा संबंध जो आहे सो जीवनमुक्त आनंदाशी, त्यानंतर प्रकाशाशी जोडलेला आहे, त्यानंतर इथे आत्मानंदाचा संबंध दिवाळीशी जोडलेला आहे, असं त्याचं उत्तर आहे तिथे. सो त्यामुळे उत्तर असायला पाहिजे तीन, अ आणि क बरोबर, बाकी सर्व चूक, असं उत्तर असायला पाहिजे माझ्या मते.
प्रस्तुत उतार्याचं सार काय, तर उजेडाची ओळख, म्हणजे उजेड हा मनातला उजेड असू शकतो, दिव्यांचा उजेड असू शकतो आणि आत्मानंदाचा उजेड असू शकतो तो. सो त्यामुळे उजेडाची ओळख हे त्याचं हे असायला पाहिजे, उतार्याचं सार असायला पाहिजे. मानसिक दारिद्र्य असेल तर कोणत्या गोष्टींना अर्थ उरत नाही, श्रीमंतीला अर्थ उरत नाही. पुढचा वर्ण तालव्य आणि दंत तालव्य उच्चारले जातात. सो च छ ज झ आणि च छ ज झ आणि च छ ज झ, सो ते आहेत. त्यानंतर संयुक्त स्वर ए ऐ ओ आणि औ आहे, त्याच्यामध्ये अ आणि अ आणि ई, अ आणि मोठी ई, अ आणि उ, अ आणि मोठा उ असे माहिती आहे तुम्हाला. श्रीमंत माणसांना गर्व नसतो, श्रीमंतांना गर्व असतो, गर्व असतो, गर्व असतो. पुढे कर्तरी प्रयोगात क्रियापद हे कर्त्याच्या तंत्राप्रमाणे चालते, बरोबर आहे. कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता हा प्रथमांत कधीच नसतो, प्रथमांत कधीच नसतो म्हणजे त्याला प्रत्यय असायलाच पाहिजे, नाही तर मग तो कर्तरी प्रयोग बनेल. पण आपल्याला सांगितलंय कर्मणी प्रयोग, सो कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमांत कधीच असत नाही. भावे प्रयोगात कर्ता किंवा कर्म हे दोन्ही गौण असतात, बरोबर आहे, ते दोघांनुसार सुद्धा चालत नाही, त्यामुळे ए बी सी बरोबर. पुढचं षष्टी आणि सप्तमी, चाचीचे चेचाची तैया तैया, सो सप्तमी आणि षष्टीचे उत्तर आहे चार. समाजातील दुष्ट प्रवृत्तीचे लोक समाजकंटक असतात, समाजकंटकांना ठेचून टाकलं पाहिजे वगैरे आपण असं ऐकतो, सो समाजकंटक आहेत ते. वेदांश कोणत्याही प्रश्नाचं तात्काळ उत्तर देतो म्हणजे तो हजर जबाबी आहे, ऑप्शन क्रमांक चार. पुढीलपैकी सामासिक शब्द कोणता? सो सामासिक शब्द विचारलाय, वनातील भोजन, वनभोजन, बरोबर. सो वनातील भोजन असायला पाहिजे आणि समास कोणता आहे तुम्हाला माहिती आहे. पुढीलपैकी सिद्ध शब्द कोणता? तर यश हा सिद्ध शब्द आहे. यशस्वी, अपयशी, मग ते सगळ्या शब्दांना काय लागले, एक तर प्रत्यय लागलाय किंवा मग उपसर्ग लागलेला आहे, सो यश हा सिद्ध शब्द आहे. अभिभाषणला अभि हा काय लागलाय, उपसर्ग लागलेला आहे, सो उपसर्ग साधित आहे तो. अरे रे केवल प्रयोगी आणि उभयान्वयी आणि कडे, लागी, लागोनी, हां तर ते काय आहेत, शब्दयोगी आहेत, ऑप्शन क्रमांक दोन. संबोधन दर्शविताना कोणते विरामचिन्ह वापरतात? आता बघा संबोधन दर्शविताना म्हटलेलं आहे, तर इथं आता एकतर आई असं म्हणालो आपण किंवा हाक मारतोय आई, तर आपण स्वल्पविराम देऊन तो हे करू शकतो. पण हे रामा, हां हे प्रभू असं म्हणून कधी कॉमा पण येतो, कधी केवल प्रयोगी जे आपले चिन्ह आहे उद्गारवाचक चिन्ह तर ते पण येतं. सो आता आयोगावरती आहे की स्वल्पविराम देईल आयोग की उद्गार चिन्ह देईल आयोग, ठीक आहे. सो एक तर उद्गार चिन्ह किंवा स्वल्पविराम, मला तरी वाटतंय की संबोधन दर्शवताना हे यायला पाहिजे, स्वल्पविराम यायला पाहिजे. पण हे रामा, हे प्रभू, हे देवा जेव्हा असं म्हणतो तर कधी कधी उद्गारवाची चिन्ह पण येतं. सो आता त्याच्यावरती आहे, आयोगावरती आहे.
ट ठ ड ढ सॉरी ट ठ आणि प फ ह्या दोन पहिल्या ज्या ओळी आहेत त्या कठोर असतात, दुसऱ्या ज्या दोन ओळी असतात त्या मृदू असतात आणि मग तिसरी ओळ जी आहे अनुनासिकांची आहे आणि त्यामुळे केवळ सी बरोबर आणि ए बी चूक, एक्सचेंज झालंय ते. आजारानंतर मला आता खेळवते, खेळवते, खाववते, चालवते, चढवते शक्य क्रियापद आहे. विस्तीर्ण आकाशात तेजस्वी तारे चमकतात, सो विस्तीर्ण एक गुण आहे आणि ते गुण विशेषण बनलेलं आहे. ठीक आहे, गुण विशेषण आहे ते. पूर्णांक वाचक नाही, पूर्णांक म्हणजे पूर्ण, ठीक आहे. सो आता विस्तीर्णचं गुण विशेषण यायला पाहिजे. पुढचा आहे पीडा हा शब्द डॅश डॅश आहे, तर तत्सम शब्द आहे पीडा. गरुड या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही, तर विहंगम आहे, कारण विहंगम म्हणजे पक्षी आहे. बाकी खगेंद्र, द्विजराज, वैनतेय हे सगळे काय आहेत, गरुडाचे आहेत आणि विहंगम हा पक्षी आहे. खालीलपैकी कोणता शब्द देशी शब्द नाही, तर बाजरी आहे, बरोबर, बाजरी आहे ना. हम्म पुढे का घमेला आहे, बाजरी आहे का घमेला आहे? बघा की घमेले पोर्तुगीज आहे आणि बाजरी, बरोबर ना. हा काय आहे, घमेले यायला पाहिजे. घमेलं काय आहे, घमेले पोर्तुगीज आहे. पुढे राजू इतरांच्या आधी जेवला कारण त्याला भूक लागली, कारण कारण की, हा सकाळचा ऊस, सो कारण कारण की मिश्र वाक्य आहे. जे तुम्हा मी तुम्हाला जे काही सांगतो आहे ते अगोदर नीट समजून घ्या, सो जे ते मिश्र वाक्य आहे. आहुती देणे म्हणजे आहुती देणे म्हणजे संपूर्ण प्राणाचीच आहुती देणे, म्हणून सर्वस्व अर्पण करणे आहे. आणि ओढ लागणे, आतुरता, औषधाला नसणे म्हणजे अजिबातच नाही, म्हणतात ना की जहर खायला पण पैसे नाही, अशी जे आपण वाकलेलं ऐकलेलं आहे वाक्य. सो औषधाला नसणे म्हणजे मुळीच नसणे. अग्निदिव्य करणे म्हणजे मोठा त्याग करणे. वाखाणणी करणे म्हणजे स्तुती करणे आहे. बाकी आनंदी होणे, दुःखी होणे काहीच नाही. सो त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन येईल फक्त अ बरोबर, बाकी सर्व चूक. अंगाची लाही होणे म्हणजे काय, तर अंगाची लाही होणे म्हणजे खूप राग येणे, रागाने बेफाम होणे. पोबारा करणे काय आहे, पोबारा करणे पळून जाणे आहे का पोबारा करणे? हे एकदा बघून घ्या. हा पोबारा करणे तर पळून जाणे, मला वाटते पोबारा करणे पळून जाणे. पुढचा आहे वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ यांच्या जोड्या. सुपारी देणे, गावाला माहिती आहे तुम्हाला लग्न वगैरे काही असेल तर सुपारी देऊन आमंत्रण दिलं जातं. सो सुपारी देणे म्हणजे आमंत्रण देणे. दिवा विझणे मरणे. तुरी देणे म्हणजे फसवणे. बेगमी करणे म्हणजे साठा करणे. आता हा नवीन शब्द आलाय, सो आपल्याला तो पाठ करावा लागेल, कारण बाकी सगळे तर पंचेचाळीस मध्ये पॅसेज सोडून पंचेचाळीस मधले जर दोन तीन शब्द सोडले तर अख्खा पेपर पी वाय क्यू आहे. अंबुज सरोज आहे. प्रसन्न खिन्न यायला पाहिजे, ठीक आहे, निराश नाही. सो प्रसन्नचं खिन्न यायला पाहिजे. सोक्षमोक्ष अंशाभ्यस्त. अतिथीचा बघा, अतिथी हा जो तिसरा शब्द आहे हा बरोबर आहे, अतिथी. वसुंधरा वसुधा आहे, धरती आहे, धरा आहे, जमीन आहे, पृथ्वी आहे, सविता नाही आहे.
खालीलपैकी शक्य क्रियापद असणारे वाक्य शक सविता पण तुम्हाला माहिती आहे, पी वाय क्यू आहे. काय आहे सविता? सूर्य आहे का सविता? सांगा. खालीलपैकी शक्य क्रियापद असणारे वाक्य कोणतं? तर मला तिखट खाववते. वाचन हा व्यक्तीचा सर्वात उत्तम मित्र आहे, होकारार्थी वाक्य. पुढीलपैकी कोणते वाक्य हे संयुक्त वाक्य आहे? तर मरावी परी कीर्तिरूपी उरावे न्यूनत्वबोधक संयुक्त वाक्य आहे. दिलेल्या वाक्याचे होकारार्थी विधानात बिनचूक परिवर्तन असलेला पर्याय निवडा. सो आता बघा इथे तसा पर्यायच नाही. सो पोटभर जेवल्यास कुणाला तृप्ती वाट वाटत नाही? पोटभर जेवणास प्रत्येकाला तृप्ती वाटते. हां, सो प्र पोटभर जेवल्यास प्रत्येक जणाला तृप्ती वाटते असा. इथे पोटभर जेवल्याने कुणीही तृप्त होत नसतो, चुकीचे आहेत, म्हणजे खालचे दोन्ही चुकीचे आहेत, दुसरं बरोबर यायला पाहिजे. तरुण माणसांना हिंमत असते, काय करायचे विशेषण बदलायचं आहे. सो तरुण माणसांचं तरुणांना करायचे, सो तरुणांना हिंमत असते. ते वरती जे श्रीमंत माणसांना आणि श्रीमंतांना होतं ते तसं सेम अमोल पाटील सरांच्या याच्यात ही सेम दिलेली सगळी वाक्य आहेत. छत्तीसचा आकडा विरुद्ध मत असणे, दुष्काळात तेरावा महिना, संकटात अधिक भर, नाकाचा बाल म्हणजे अत्यंत प्रिय व्यक्ती आणि नाकापेक्षा मोती जड म्हणजे डोई जड होणे आहे. सो दोन नंबरचं उत्तर यायला पाहिजे. भित्यापाटी ब्रह्मराक्षस आलेलं पी वाय क्यू आहे, भित्र्या माणसावरच संकटे कोसळतात, सो दुसरा आहे. पी हळद आणि हो गोरी उतावळेपणा दाखवणे. पाचामुखी परमेश्वर, पुष्कळ लोक जे बोलतात ते खरं. दाम करी काम, पैशाने कामं होतात. खाण तशी माती, आई बापाप्रमाणेच मुलं होतात आणि पळसाला पाने तीनच म्हणजे कुठे गेली तरी माणसाचा स्वभाव सारखाच असतो. उपकारामुळे, आता इथे बघा, उपकारामुळे मिळालेल्या सवलतीचा दुरुपयोग करू नये. सो मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. सो इथं उपकार नाही आहेत त्याच्यात त्या शब्दात हे केलेले, म्हणून आयोगाने तो बरोबर फसवा ऑप्शन पहिला दिलाय. उत्तर दुसरं असायला पाहिजे. भटाला दिली ओसरी, भट हातपाय पसरी, म्हणजे भटाला ओसरी दिली आहे बसायला, त्याच्यावर उपकार केले आहेत, पण तो काय करतोय, त्याच्या हातपाय पसरतोय. सो असं ऑप्शन क्रमांक दोन यायला पाहिजे. सो ही दोन उत्तरं जर आपण सोडली तर बाकी सगळी उत्तरं ही अशी यायला पाहिजेत. बघूया आता आयोगाची उत्तरं काय येतात ती. ठीक आहे. आणि जर हा पेपरचा आता जर आता आपण इंग्लिशची पण उत्तरं बघूया दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर पुन्हा एकदा दीडशे दीडशे आपण मुलांचे मार्क ऐकले, आता पेपर टूचा आपल्याला काही माहिती नाही आहे अजून, पण पेपर वनमध्ये जर आपण ऐंशीपर्यंत मार्क ऐकतोय किंवा ऐकू, मराठीमध्ये तरी पंचेचाळीसपर्यंत मार्क ऐकू, चाळीस बेचाळीस त्रेचाळीस ही चाळीस मार्क, आणि तिकडचे जर तीस पस्तीस असे जर मार्क ऐकले तर मग काहीच म्हणजे काय म्हणू आपण याला, काही खोटं ठरणार नाही याच्यामध्ये, कारण इतका सोपा हा पेपर आहे. कारण नेहमी जसं राज्यसेवेला वगैरे पेपर असतो, कंबाईन गट ब ला पेपर असतो, गट बचा तर यावेळेस अतिशय सोपा पेपर होता. आणि याच्या आधीचे जे थोडेसे फॉर्मॅट होते आयोगाचे की दोन ऑप्शनमध्ये काय मारावं हेच कळायचं नाही, दोन तर आपण ऑलरेडी इलिमिनेट करायचो, पण दोन काय आणखीन त्या दोघांमध्ये आपण अडकून बसायचो आणि मग आपलं उत्तर चुकायचं, याच्यात बरेचशी आपली उत्तरं जायची. पण आता बऱ्यापैकी जेवढं आपण सतत तेच सांगत असतो की पी वाय क्यू का करणं गरजेचं असतं, यासाठी याच्यात एकही काही नाही आहे जे पी वाय क्यूच्या बाहेर आहे, एकही काही नाही आहे जे पी वाय क्यूच्या बाहेर आहे. ठीक आहे. सो त्यामुळे कोणत्याही परीक्षेचा अभ्यास कराल तर पी वाय क्यूचा अभ्यास पहिला करायचा आणि मग बाकी सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायचा. ठीक आहे. सो आपल्या जर तुम्ही नऊ नोव्हेंबरची परीक्षा देत असाल तर जी एसची पी वाय क्यू अनालिसिसची बॅच आहे आपल्या ॲपवर. दोन हजारपेक्षा जास्त, दोन नाही आता जास्त झाले असतील, अडीच तीन हजार विद्यार्थ्यांपेक्षा जास्त मुलांनी केलेली बॅच आणि वारंवार तीच मुलं तीच बॅच संपली की पुन्हा पुन्हा तीच करतात, कारण त्याच्यातून जो त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो हा परीक्षा पास होण्यासाठी खूप आहे. जवळजवळ सत्तर टक्के अभ्यास तुमचा त्याच्यातून कंप्लीट होतो, कारण करंट आणि मॅथ्स सोडलं तर सगळा अभ्यास तुमचा त्याच्यातूनच कव्हर होतो. आणि आता जर तुम्ही एक गोष्ट बघितली की इतके सगळे पी वाय क्यू इतके सगळे पी वाय क्यू येण्याचं कारण पण हेच आहे की तोच सिलेबस गेली दहा बारा पंधरा वर्षांपासून चालू आहे आणि आता त्याच्यात जास्त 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 विचारण्यासाठी काय आहे? दहा प्रश्न वेगळे असतील, दहा मी म्हणते वीस प्रश्न वेगळे असतील, पण ऐंशी हां म्हणजे वीस आपण गणिताचे सोडून देऊ आणि पंधरा करंट अफेअर्सचे सोडून देऊ, सत्तर पंच्याहत्तर प्रश्न समजा उरले, नाही सत्तर प्रश्न उरले आपल्याकडे, किती उरले? बावीस प्रश्न आणि हे दहा असे तीस, मग सत्तर आपण पकडू किंवा पासष्ट प्रश्न पकडू. पासष्ट प्रश्नातले दहा प्रश्न जर अननोन पकडले तर तुमचे जवळजवळ पन्नासच, आपण फक्त पन्नासच पकडू, पन्नास प्रश्न असे असतात की जे फक्त आणि फक्त पी वाय क्यू बेस असतात आणि पी वाय क्यूच्याच डायरेक्ट इनडायरेक्ट डायरेक्ट इनडायरेक्ट तशाच पद्धतीने त्याच गोष्टींवर अवलंबून असलेले ते प्रश्न असतात आणि त्यामुळे P Y Q is the key to success, is the key to post. Okay, so थांबूया आपण इथे.